जय शिवराय. आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळामध्ये घेऊ अशी वल्गना केली. खरं म्हणजे अजितदादांना नेमकं झालंय तरी काय असा या महाराष्ट्रापुढे प्रश्न पडला आहे. ज्या धनंजय मुंडे यांच्या मतदारसंघ परळीमध्ये मस्साजोगचे सरपंच संतोषांना देशमुख यांचा निर्घृण खून होतो, त्या खुनामध्ये धनंजय मुंडेंचा उजवा हात, डावा हात सर्व पिलावळ त्या खुनामध्ये सहभागी आहे. त्याचबरोबर त्याच मतदारसंघामध्ये महादेव मुंड्यासारख्या एका त्या ठिकाणी असणाऱ्या सामान्य नागरिकाची दिवसाढवळ्या निर्घृण हत्या होते, त्याचं चार्जशीटसुद्धा नीटनेटकं फाईल होत नाही. असे सर्व प्रश्न आणि इतक्या गंभीर घटना घडलेल्या असतानासुद्धा अजितदादा पुन्हा एकदा धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळामध्ये घेऊ शक इच्छितात. ह्याचं नेमकं कारण तरी काय या महाराष्ट्राला असा प्रश्न पडलेला आहे. मला असं वाटतंय अजितदादांना धनंजय मुंडे असतील किंवा छगन भुजबळ असतील यांनी लक्ष्मण हाकेसारखा एक विकृत व्यक्ती अजितदादांच्या अंगावरती पहिल्यांदा भुंकायला सोडला आणि त्यानं भुंकून भुंकून अजितदादांचं कान असं किर्र केलेत, त्यांना काय समजणं गेलं की आता काय करावं. आणि फक्त लक्ष्मण हाकेला आवरा, मी तुम्हाला मंत्रिपद देतो, तुम्हाला काय करायचं ते करतो, परंतु त्याला आवरा अशी म्हणायची वेळ कदाचित अजितदादांवरती ह्या सगळ्यांनी मिळून आणलेली आहे. म्हणून आता अजितदादा असं म्हणतायत की मी धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात घेत मध्ये घेतो. अहो दादा, खरं तर तुम्ही स्वाभिमानी आहात, तुम्ही दिलेला शब्द पाळणारे असं या महाराष्ट्रामध्ये तुमची ख्याती आहे. आणि असं असताना तुम्ही अशा पद्धतीची लाचारी पत्करावी ही या महाराष्ट्राला न पचणारी आणि न ऐकू वाटणारी अशी घटना आहे. दादा, तुम्ही कोणाला मंत्रिमंडळामध्ये घ्यावं कोणाला न घ्यावं हा तुमचा प्रश्न आहे, परंतु जे लोक चारित्र्यहीन आहेत, जी लोक त्यांच्या आयुष्यामध्ये कुठल्याही थराला जाऊन कसल्याही पद्धतीचं राजकारण करू शकतात, अशा लोकांना कृपा करून तुम्ही घेऊ नका, अन्यथा तुमच्या राजकारणाचा आणि तुमच्या पक्षाचा अंत झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळं आमची तुम्हाला तळमळीनं विनंती आहे, तुम्ही मंत्रिमंडळामध्ये कोणालाही घेताना व्यवस्थित त्याला तपासून घ्या, अन्यथा तुमच्या पक्षाचा अंत झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या निमित्तानं सांगतो. सर्वस्वी शेवटी इच्छा दादा तुमची आहे, तुम्हाला जे करायचं ते करा. जैसी करणी वैसी भरणी, जे तुम्ही कराल ते तुम्हाला इथून पुढच्या काळामध्ये भोगावं लागेल. एवढंच या निमित्तानं सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.